शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासा देणारी बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर सरसकट पैसे जमा होणार आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी पहिली दिलासा देणारी बातमी, नुकसानग्रस्तांना हेक्टरी मिळणार 13,600 रुपयाची मदत. आता जर पाहायला गेलं तर नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 13,600 रुपयाची मदत 3 हेक्टरच्या मर्यादित दिली जाणार आहे. सोयाबीन कापूस अनुदान रखडलेले, तारीख पे तारीखला शेतकरी वैतागले. दिलेली 10 सप्टेंबर तारीख ही गेली. आता जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने सोयाबीन कापूस उत्पादकांसाठी जाहीर केलेले अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 21 ऑगस्ट रोजी जमा होईल असे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले होते. ऑगस्ट 21 तारीख आली आणि निघून गेली, पण शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची कवडी देखील जमा करण्यात आली नाही. त्यानंतर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी 10 सप्टेंबर पर्यंत सोयाबीन कापूस अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचे निर्देश कृषी विभागाला दिले होते. पण 10 सप्टेंबर आली आणि गेलीही, मात्र अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावर कापूस आणि सोयाबीन पिकाचे अनुदानाचे पैसे जमा करण्यात आले नाहीत. ओला दुष्काळ जाहीर करून 50,000 मदत द्या. एकंदरीत जर पाहायला गेलं तर अतिवृष्टीने शेती पिकांचे नुकसान झाले, त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 नुकसान भरपाई तत्काळ द्यावी अशी मागणी महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे. PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत अनेक शेतकऱ्यांची अद्यापही eKYC झालेली नाही. त्यामुळे शेतकरी आगामी PM किसानच्या हप्त्याला मुकण्याची शक्यता आहे. त्यामुळे eKYC केली नसेल तर eKYC तत्काळ करून घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट मदत द्या. एकंदरीत जर पाहायला गेलं तर अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यावी अशी मागणी अखिल भारतीय किसान काँग्रेसच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे.
सोयाबीनला गौराई पावली, मुहूर्ताला 5555 रुपये भाव. वाशिम बाजार समितीत नवी सोयाबीन दाखल. यंदाच्या हंगामातील सोयाबीन गौरी विसर्जनाच्या दिवशी गुरुवारी 12 सप्टेंबर रोजी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत दाखल झाली. या प्रसंगी नव्या सोयाबीनला खरेदीचा मुहूर्त उत्साहात पार पडला. मुहूर्ताच्या खरेदीतच सोयाबीनची व्यापाऱ्याकडून 5555 रुपये प्रति क्विंटल दराने खरेदी करण्यात आली. कापूस सोयाबीनच्या भाववाढीसाठी केंद्र सरकारला साकडे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाला आश्वासन. शेतकऱ्यांच्या शेतमालाचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे ही राज्य सरकार आणि केंद्र सरकारची भूमिका असून सोयाबीन आणि कापसाचा हमीभाव वाढविण्यासाठी तसेच निर्यातीस परवानगी देण्यासाठी केंद्र सरकारने अनुकूलता दर्शवली आहे. सोयाबीनला 8500 रुपयाचा हमीभाव द्यावा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर लातूर जिल्ह्यात सोयाबीनचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेण्यात येते. मागील वर्षी 4600 रुपयाचा हमीभाव असूनही 4300 रुपयाने सोयाबीनची विक्री करावी लागली. त्यामुळे यंदाच्या नवीन सोयाबीनला 8500 रुपयाचा हमीभाव द्यावा अशी मागणी अखिल भारतीय छावा संघटनेने केली आहे. आता जर वांग्याच्या दराबद्दल पाहायला गेलं तर बाजार समिती पुणे येथे वांग्याची आवक आलेली आहे 391 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1400 व जास्तीत जास्त दर मिळतोय 4000, तसेच सरासरी 2700 रुपये प्रति क्विंटलला दर मिळत आहे. शेतकऱ्यांनी 4 एकरवरील सोयाबीनवर फवारले तणनाशक. सततच्या पावसाने नुकसान, पिकाला शेंगाच नाहीत.